D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील कामगारनगर परिसरात मारुती मंदिराजवळील मोठा गुलमोहर वृक्ष आज कोसळला. या दरम्यान या झाडाखाली इडली विक्री करणारा व्यावसायिक नेहमीप्रमाणे स्टॉल लावण्यासाठी येणार होता. साधारणतः तीस ते पस्तीस लोक या ठिकाणी इडली खाण्यासाठी जमलेले असतात. मात्र सुदैवाने आज व्यावसायिक आणि ग्राहक येथे नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. जवळच कामगार वस्ती असल्याने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर वर्दळ असते. नागरिकांचा आरोप आहे की नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही हे धोकादायक झाड हटवले गेले नाही. पडल्यावर व अपघात घडल्यानंतरच वृक्षतोड किंवा छाटणी सुरू होते, अशी टीका नागरिकांनी केली आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे विश्वास पाटील व एस आय जगताप तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सातपूर फायर ब्रिगेडला पाचारण करून पडलेले झाड हटवण्यात आले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. त्यानंतर सातपूर अग्निशमन दलाच्या जवानांनी अधिक माहिती दिली.
आज सकाळी सातपूर अग्निशामक दल येथे सातपूर पोलीस स्टेशन येथून जाधव यांचा फोन आला की अ, कामगार नगर येथे मारुती मंदिराजवळ झाड पडले आहे. सातपूर अग्निशामक दल त्वरित जाऊन तिथे झाडाची कटिंग करून रस्ता रहदारीसाठी मोकळा केला. अवघ्या दोन किंवा तीन मिनिटाच्या अंतरावर इडलीवाला तिथे ब बसत होता व तिथे भरपूर गर्दी रोज राहायची, पण सुदैवानं आज त्या इडलीवाल्यांनी थोडंसं बाजूला दुकान लावल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. सातपूर अग्निशामक दल जाऊन रस्ता मोकळा करून वाहतुकीस मोकळा करून दिला.
ऑलरेडी ते झाड पूर्णपणे वाकलेलं होतं, काय सांगाल?
या प्रसंगी बाजूला असणाऱ्या चहावाल्यांनी अनेक तक्रारी गार्डन विभागाकडे केलेल्या होत्या, हे झाड वाकलेलं आहे असं, पण त्याचा काही परिणाम झालेला नाही.
या दरम्यान नागरिकांतून असा आरोप करण्यात आला की उद्यान विभागाकडून झाडांच्या सुरक्षतेकडे योग्य लक्ष दिले जात नाही. लाकडाच्या कमाईसाठी झाडे पडल्यावरच हालचाल केली जाते, अशी चर्चा घटनेनंतर परिसरात रंगली आहे. या निष्काळजी वृत्ताबाबत आता महापालिका आयुक्त संबंधित अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.